लोकशाहीच्या वृद्धीसाठी मतदान करा. राज्यात 9 कोटी 50 लाख मतदार. राज्याचे भवितव्य तरुणाच्या हातात, 2 ते 3% मतदारांच्या हातात. हार जीत. 30 ते 50 वयोगटातील 2 कोटी मतदार. महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकूण 9 कोटी 50 लाख कोटी मतदार आहेत. यातील केवळ 2% मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार असून 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत. तर 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या 16,90,000 आहे. असे म्हटले जाते की या मतदारांची संख्या केवळ 2% आहे, परंतु खरं असे आहे की केवळ 2 ते 3% मतदारांनाच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या प्रकारचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचे एक मत किती मोठे हे यावरून दिसून येते. महाराष्ट्रात मात्र गेल्या वेळी ही संख्या 9 कोटी 25 लाख होती. राज्यात दर 1000 पुरुष मतदारामागे 933 महिला मतदार आहेत. तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या 925 इतकी होती. म्हणजेच मागील आणि ह्या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त 8 मतदारांचा फरक आहे. म्हणजेच लोकसंख्येच्या वाढ वाढली आहे असे नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि घरनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत केली, म्हणूनच मतदार अधिक झाले. महाराष्ट्रातील 36 पैकी 5 जिल्हे असे आहेत जिथे महिला मतदारांची संख्या पुरुषापेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा आहेत. महिला मतदारांनी पुरुष मतदारापेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त 8.1 लाख मतदार आहेत. राज्यात 30 ते 50 वयोगटातील 2 कोटी मतदार आहेत, तर 20 ते 30 वयोगटातील 1 कोटी 80 लाख मतदार आहेत. 80 वर्षापेक्षा जास्त वय असलेले मतदारांची संख्या 8.60 हजारपेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्रात विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी 60.36% होती आणि 2019मध्ये ती 61.44% इतकी होती. दरम्यान 11 निवडणुका झाल्या, पण सरकारी मतदानाची टक्केवारी फक्त 62% इतके मतदान झाले. 1995 वगळता महाराष्ट्रात 71.69% मतदान झाले होते. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते आणि त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समाज समजण्यापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशसह लहान राज्यामध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे 80% आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते.
लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त 61% नाव नोंदवतात, हे योग्य नाही.
महाराष्ट्रातील निवडणुकीत मतदार फक्त 61% नाव नोंदवतात, हे योग्य नाही.
जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हा.
जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. 5 जिल्ह्याचे महिलांचे सर्वाधिक मतदान. 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार, 4 कोटी 60 लाख महिला मतदार, 17 लाख नवे मतदार. 5 जिल्ह्यात महिलांचे सर्वाधिक मतदार.